ग्रामीण भागामध्ये शक्यतो नोकरदार वर्ग जास्त नसतो, शेतकरी वर्ग असतो, त्यामुळे मुलींना दरमहा पासासाठी सुद्धा पैसे नसतात. ही योजना मुलींसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. व
आमच्या तर आई वडिलांची म्हणजे एवढी परिस्थिती नसते की दर महिन्याला 7,000 रुपये वगैरे खर्च करण्या एवढे, कोणावर डिपेंड न राहता स्वतःचं शिक्षण स्वतः पूर्ण करू शकतो.
त्याच्यामुळे त्याचं शिक्षण बंद केलं जातं. आता ही शासनाने जाहीर केलेला आहे GR आहे, त्याच्यामुळे मुलींना शिक्षणासाठी याचा खूप फायदा होईल.
ही योजना खूप चांगली आहे आणि आर्थिकदृष्ट्या ज्या घराचे वार्षिक उत्पन्न कमी आहे त्या मुली ह्याचा लाभ घेऊ शकतील आणि प्रत्येक मुलीसाठी ही सुवर्ण संधी आहे. कारण गावाकडे गेलं तर 10वी ते 12वी पर्यंतच मुलींना शिकवतात व त्यानंतर मुलींचं लग्न करून टाकतात. परंतु या योजनेच्या माध्यमातून मुलींना याचा खूप फायदा होणार आहे व मुली आपले पुढचे पदविका शिक्षण पूर्ण करू शकणार आहे. त्यामुळे सरकारने काढलेली ही योजना अत्यंत महत्त्वाची असून महत्त्वाची तर आहेच, पण फायदेशीरही ठरणार आहे.
ग्रामीण भागातल्या मुलींना कसा फायदा होईल?
ग्रामीण भागातील मुलींना याचा खूप फायदा होणार आहे, कारण आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्रामीण भागातील सर्वच घटक आहे. कारण ग्रामीण भागामध्ये शक्यतो नोकरदार वर्ग जास्त नसतो, शेतकरी वर्ग असतो, त्यामुळे मुलींना दरमहा पासासाठी सुद्धा पैसे नसतात. परंतु ह्या योजनेच्या माध्यमातून मुलींचे पुढील शिक्षण सुरळीत चालू राहील व त्यांचे पदविकापर्यंतचे शिक्षण म्हणजे ते डिप्लोमा असो किंवा इंजिनिअरिंग असो किंवा पॉलिटेक्निक कुठलेही असेल तर ते पुढील त्यांचे शिक्षण पूर्ण करू शकतील.
आर्थिक सवलत नसती तर येण्या जाण्याचा पण त्रास असतो. दरमहा मला तर का नाही आता म्हणजे कमीत कमी 1,000 रुपये महिना लागतो. तसं 1,000 महिना दर महिन्याला कुठून आणणार आहे त्या मुली? आणल्या तर आमचे एकतर आई वडील शेतकरी असतात. बहुतांश मुली ह्या म्हणजे गावाकडे राहणाऱ्या ह्या शेतकऱ्यांच्याच मुली असतात. त्याच्यामुळे कसं होतं की ह्यांना मग दर महिन्याला 1,000 रुपये म्हटलं तरी कुठून आणणार? ह्यांचे एकतर पगार आहे, शेतीमध्ये काम करून मिळणार तरी आहे कितीतरी. मग परत नंतर ते शेतीचं झालं, परत मेसचा डब्बा आला, त्याच्यानंतर खोली भाडं आलं. खोली भाडं रूमला पण आता इथे कमीत कमी 2,500 रुपये घेतात. 2,500 रुपये त्याचे, परत महिन्याचे 1,800 रुपये मेसच्या डब्याला, येणं जाणं 1,000 रुपये. मग हा दर महिन्याला आपला 5, 5.5, 6,000 कमीत कमी आपल्याला सोडून जावं लागेल. आणि वरचं एखादा 1,000 रुपये आपल्याला वरचे खाणं पिणं ते तर सोय लागतीच लागते. मग एवढे आपल्या आमच्या तर आई वडिलांची म्हणजे एवढी परिस्थिती नसते की दर महिन्याला 7,000 रुपये वगैरे खर्च करण्या एवढे. एकतर आमचे मासिक उत्पन्न जास्त म्हणजे मासिक उत्पन्न लय झाला घरातल्यांचं एक 10-1 हजार रुपये असेल आणि वार्षिक उत्पन्न असतं एक 70-80 हजार रुपये. त्याच्यामध्ये आमचे शिक्षण पूर्ण होणं शक्यच नाही. त्यामुळे जी शासनाने दिलेली जी आम्हाला सवलत आहे ती खूप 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 आम्हाला का नाही म्हणजे नाही का त्याचा फायदा होणार आहे. ग्रामीण भागामध्ये आता झालं तर 10वी 12वी झालं की मुलींचं लग्न करून टाकतात. पण त्यामुळे काही मुलींचे असे स्वप्न असतात की काहीतरी पदावर जावं, काहीतरी शिकावं. पण ह्या गोष्टी झाल्या म्हणजे पैशाच्या अभावी कधी कधी होत नाही त्या, कधी आर्थिकदृष्ट्या घरातली परिस्थिती तशी नसते.
त्याच्यामुळे कसं मुलींना त्या वेळेतच त्या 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 आपली परिस्थितीमुळे का आपलं शिक्षण थांबवावं लागतं. ॲक्च्युली माझं पण तसंच झालं होतं. माझे शिक्षण माझं माझं 10वीला मार्क चांगले असताना सुद्धा मला पुढे शिक्षणाला म्हणजे ॲडमिशन घेऊ शकले नव्हते, कारण की घरची पण परिस्थिती तशी नव्हती आणि मला पण एवढं नॉलेज नव्हतं. त्यामुळे पण आता हे शासनाची जी आपल्याला सवलत भेटली त्याच्यामुळे मुली अशा म्हणजे कसं म्हणता येईल की कोणावर डिपेंड न राहता स्वतःचं शिक्षण स्वतः पूर्ण करू शकते.
काल आलेले GR मी पाहिला, मुलींना याच्यासाठी खूप फायदा होणार आहे. कारण आता 10वी झाल्यानंतर मुलींना कसं शिक्षण बंद केलं जातं, त्यांना शिक्षणासाठी अडचणी येतात, त्याच्यामुळे त्याचं शिक्षण बंद केलं जातं. आता ही शासनाने जाहीर केलेला आहे GR आहे, त्याच्यामुळे मुलींना शिक्षणासाठी याचा खूप फायदा होईल.
ग्रामीण भागातल्या मुलींना विशेष कसा फायदा होईल?
कारण त्यांना असं बाहेर जाऊन असं राहून असं त्यांना असं पैसे ही करून खर्च करून असं जमत नाही. येऊन जाऊनच करते, घरच्यांची परिस्थिती नाही असं रूमवर राहण्याची, करण्याची, पैसे भरण्याची. आता रूम भाडं पण खूप आहे, आणखीन दुसरं काय अडचणी असतात तर त्याच्यामुळं बस खर्च आहे, यामुळे असं जास्त तर आम्ही येऊन जाऊनच करतो.
शिक्षणात सवलत मिळाल्यामुळे कसा मुलींना फायदा होईल?
याचा फायदा खूप होणार आहे मुलींना. असं घरी बसून आता मुलीं तर जास्त तर लग्नच करतात 10वी झालं का, याच्यामुळे ही सवलत आल्यामुळे मुलींना शिक्षण तर घेण्यास त्याचा फायदा होईल.